बुलढाणा येथील क्रीडा संकुल परिसरात घरावर वीज कोसळली, विद्युत उपकरणे जळाल्याने तीन लाखांचे नुकसान. बुलढाणा जिल्ह्यात मध्यरात्रीपासून आज दुपारपर्यंत असा पाऊस कोसळला की जिल्ह्यातील नद्या नाल्यांना पूर येऊन शेती पिके पाण्याखाली गेली आहे. विशेष म्हणजे विजांचा तांडवसुद्धा पाहायला मिळाला असून बुलढाणा शहरात आज सोळा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास क्रीडा संकुल परिसरात एका घरावर वीज कोसळून घराची विद्युत उपकरणांची हानी झाली आहे. भूषण यंदे यांच्या घरावर वीज पडल्याने अनेकांच्या उरात धडकी भरली. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच तलाठी गणेशसिंग राजपूत घटनास्थळी पोहोचले व त्यांनी पंचनामा केला असता जवळपास तीन लाखांचे नुकसान झाले आहे.
आज दिनांक सोळा नऊ पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान बुलढाणा येथील वावरे लेआउटमध्ये गजानन भूषण येंदे यांच्या घ- घराच्या टावरवर वीज पडून त्यामध्ये त्यांचे अ, घराचे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक फिटिंगचे संपूर्ण नुकसान झाले. त्यामध्ये त्यांच्या घरातील टी व्ही, फ्रीज व इलेक्ट्रिक उपकरणाचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये त्यांचे अंदाजे तीन लाखापर्यंत नुकसान झालेले आहे. आज आज त्यांच्या घराचा पंचनामा केला असता त्यांच्या घरातील इलेक्ट्रिक फिटिंग ब्लास्ट झालेली आहे. टी व्ही चालू नाही, फ्रीज चालू नाही, त्यामुळे त्याचा पंचनामा पंचासमक्ष करण्यात आला.
सकाळी साडेनऊ वाजता आमचे दैनंदिन कामकाज सुरू होते आणि त्याच्यावर साडेनऊ वाजता एकदम आवाज आला आणि एक प्रकाश पडला, असं प्रकाश झाला जाळासारखा. आम्ही सर्व घाबरून गेलो आणि बाहेर येऊन बघ बघितलं तर आमचे शेजारी गवळी साहेब, पवार साहेब आमच्या शेजारी अं, आवाज आल्यामुळे सर्व घाबरले आणि बाहेर आले. तर आमच्या जिन्याचं टावर, टावरवर पण वीज पडली होती आणि तिथे त्याचं पूर्ण मलबा होता, विटार ते पण फुटलं होतं, टावर फुटलं होतं, काच फुटले होते आणि घरातले जे मोठे उपकरण, टीव्ही होती, फ्रीज, ते ते पण बंद पडलेले होते. पॉईंट घरात लाईट बंद पडले होते, फॅन वगैरे सर्व ते जळाले होते. आणि नंतर आम्ही सर्वांनी पा- शेजारी गेला असता गवळी साहेबांच्या घरावर पण पूर्ण झालं, विटांचे दगडांचे ते त्यांच्या प्लॉटमध्ये त्या- त्यांच्या स्लॅबवरती पडले. पवार साहेबांच्या घरी पण ते लाईट त्यांच्यावर, टीव्ही उडला त्यांचा आणि या प्रकारे सर्व घाबरले, भीती निर्माण झाली सर्वांच्या, आमच्या आमच्या मनावर सर्वांच्या.
एकदम मोठा आवाज झाला आणि त्या आवाजामध्ये आम्ही वरती असताना टावरवरती दगडाचे तुकडे पडले आणि ते दगडाचे तुकडे पडल्यामुळे एवढा मोठा आवाज होता की यंदे साहेबाच्या तिकडून आवाज आला आणि त्यांच्या घरातील विजेचे उपकरणं बंद पडले. तसेच आमचे कुलदीप पवार यांचे शेजारी त्यांचेही विजेचे उपकरणं पूर्ण बंद पडले त्या आवाजानं. एवढी मोठी विजेचा आवाज कधी आयुष्यात मी ऐकला नव्हता आणि एवढी मोठी वीज स्वतः आम्ही प्रत्यक्षदर्शनी पाहिलं की खूप मोठा जाळ झालेला होता आमच्या खाली प्लॉटमध्ये आणि यंदे साहेबाचं आणि क- कुलदीप पवार साहेबांचं खूप मोठ्या आणि तसंच आमच्या देखील विजेचे उपकरणं बंद पडले होते.
माझं नाव स्नेहल भूषण येंदे, अ, राहणार वावरे लेआउट, क्रीडा संकुल रोड. अ, आणि अ, वीज पडल्यानंतर आम्ही आमच्या घरातील विद्युत उपकरणं हे ते पूर्ण बंद पडलेली आहेत आणि घराचं मोठं टावर आहे त्याच्यावर पडली होती वीज, ते फुटलंय पूर्ण.
कुठलं पूर्ण?